नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, नाशिक. आज आपण अशा विषयावर चिंतन करणार आहोत. तो विषय म्हणजे माणसातील देव कसा ओळखावा किंवा माणसातली देव कसा असतो किंवा माणसातील देव आपण म्हणतो तुम्ही देवासारखे भेटलात, माझ्यासाठी तुम्ही देव स्वरूपच आहात, असा व्यक्ती आपण जेव्हा ज्याविषयी बोलतो तो माणसातला देव म्हणजे नेमकं काय, त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. मदतीला जो येतो तो देवस्वरूप जाणावा याविषयी आपण बोलणार आहोत. तर आपुल्या हिते जो येतो धावुनी देवस्वरूप माना तोच तुम्ही. आपल्या मदतीला जो सातत्याने धावून येतो तो देवस्वरूप जाणलाच पाहिजे. कारण संकट प्रसंगे मदते येतो धावुनी, देवस्वरूपाहून भिन्न तो नाही. जेव्हा संकट येतं, एखादा प्रसंग येतो, तेव्हा त्या संकटकाली मदतीला जो धावून येतो आपल्यासाठी तो देवस्वरूपाहून भिन्न नाही. तो व्यक्ती देवस्वरूपच मानावा, कारण त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी देवस्वरूपच आपल्यासाठी तो असतो आणि देवाहून तो भिन्न नाही, कारण त्या संकटातून बाहेर काढणारा तो व्यक्ती ठरत असतो. मग तो आपल्यासाठी देवस्वरूपच आहे आणि असतो. कारण प्रसंगे संकटे आपुले परके होती. कुठलंही संकट आलं, प्रसंग आला की आपले लोक ज्यांना आपण आपलं म्हणत असतो ते परक्यासारखे वागतात, परके होतात, तसे वागायला लागतात आणि न जाणते जाणीव ठेवून मदती. आणि मग आपल्याला जे न जाणणारे असतात, आपल्याशी ज्यांना आपल्याविषयी जास्त माहिती नाही असे व्यक्ती जाणीव ठेवून आपल्याशी वागत असतात. मग तेच व्यक्ती कोण असतात, तर तेच माणसातले देव असतात. कारण देवस्वरूपाहून ते भिन्न नाही. कारण का त्या प्रसंगामध्ये ते आपल्यासोबत होते, पाठीशी होते आणि ज्यांना आपण आपले म्हणत होतो ते व्यक्ती परक्यासारखे वागत होते, ते त्यावेळी धावून आले नाही. मग जो संकटामध्ये धावून येतो तो व्यक्ती देवस्वरूपाहून भिन्न नाहीच, तो देवस्वरूपच आणि म्हणजेच तो माणसातला देव. म्हणून आपण म्हणत असतो की देवासारखे मदतीला आले. मग पुढे आपल्या हिताचे जो कार्य करी, आपल्या हिताचं काय आहे हे जाणून जो कार्य आपल्यासाठी करतो आणि प्रसंगा अनुरूप व्यवहार सांभाळी. कुठलेही प्रसंग आले, आपल्यावरती संकट आलं, व्यवहारिक संकट आलं, पण तो त्याचं वागणं न बदलता सांभाळून घेतो, सांभाळून वागतो आणि आपल्याला सांभाळून घेतो, असा जर व्यक्ती असेल तर तो देवस्वरूपच आहे, तो माणसातला देवच आहे. आणि परिस्थितीची जाणीव जो ठेवूनी, आपली तेव्हा परिस्थिती काय, संकटामध्ये, आपत्तीमध्ये, विपत्तीमध्ये आपली परिस्थिती काय आहे याची जाणीव जो ठेवून राहतो आणि निर्दय हृदय देवगुणांतरी, त्याचं हृदय हे निर्दयी नसतं, कारण का देवगुण त्याच्या अंतरामध्ये असतात, म्हणूनच तो मदतीला संकटाच्या वेळी धावून येत असतो. मग असाच व्यक्ती कसा तर तो देवस्वरूपच मानावा, देवाहून तो भिन्न नाही. विपरीत प्रसंगे संकटा जो धावती, देवप्रेरित मनुष्य जाणा तुम्ही. मग आपल्यावर जेव्हा संकट आपत्ती येते तेव्हा तो मदतीला धावून जो येईल तो देवप्रेरित मनुष्य आहे, आभार त्याचे माने. मग अशा वेळी त्या व्यक्तीचे आभार आपण मानले पाहिजे, कारण त्या संकटातून त्याने बाहेर काढलं आणि तो मनुष्य देवप्रेरित आहे असं आपण मानून त्याचे आभार मानले पाहिजे. कारण या जगामध्ये शाश्वत असं काहीही नाही, म्हणून सदैव आभारी आपण राहिलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीबाबतीत जो व्यक्ती मदतीला धावून येत असेल संकट प्रसंगामध्ये, त्या व्यक्तीविषयी आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे, त्याचे आभार मानले पाहिजे. कारण या युगामध्ये शाश्वत असं काहीही नाही, परंतु जेव्हा आपल्यावर प्रसंग येतो, संकट येतं, तेव्हा जो मदतीला जो धावून येत असेल तो देव प्रेरितच आहे आणि तो माणसातला देव आहे, म्हणून त्याचे आभार मानले पाहिजे, त्याविषयी कृतज्ञता आपण व्यक्त केलीच पाहिजे. म्हणून माणसातला देव कोणता, कसा ओळखावा आणि माणसातला देव म्हणजे काय आणि तुम्ही माणसातले देव आहात हे कोणाविषयी बोललं जातं आणि देवासारखे धावून आलात हे कोणाविषयी बोललं जातं, त्या विषयाचे चिंतन आपण केलं की या या गोष्टी जर व्यक्ती करत असेल, अशा प्रसंगातून उभारी देत असेल तर तो व्यक्ती देवस्वरूप आहे. याविषयी आपण चिंतन केलं. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला प्रतिसाद द्या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.